तर या ठिकाणी आपल्याला ही भजी बनवण्यासाठी लागणारं आपण साहित्य घेतलेलं आहे आणि याचं योग्य प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. तर ही भजी बनवत असताना अशा पद्धतीने सर्व साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण एकदा फोडणी द्यायला आपण सुरुवात केली की आपल्याला कुठेही गॅस लहान करायचा नाही, त्यामुळे आपल्याला सर्व जिन्नस हाताशी ठेवायचे आहेत. तर सुरुवातीला आपण इथे चमचाभर तेलामध्ये कांद्याची पात आणि मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती परतून घ्यायची आहे. 1-2 मिनिटं आपल्याला ती परतून घ्यायची आहे, ओव्हरकुक करायची नाही. परतून घेतल्यामुळे त्याची चव खूप छान येते. तर आता इथे मी 2 मिनिटं ही भाजी परतून घेतलेली आहे. फोडणीसाठी मोठं पातेलं गॅसवर ठेवलं आणि त्यामध्ये तेल घालून घेऊया. इथे मी जास्त प्रमाणात बनवते त्यामुळे इथे मी जास्त तेल घालत आहे, कारण यामध्ये तेल कमी पडलं तर ही भजी चवीला तितकी विशेष लागत नाही, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त ठेवायचं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये मोठा एक चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा मोहरी घालायची आहे, खूप जास्त नाही, फक्त पाव चमचा मोहरी घातलेली आहे. आता मोहरी आणि जिरं छान तेलामध्ये फुलल्यानंतर जो आपण आलं आणि लसूण ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे ते घालून घेऊया आणि आलं लसूण छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठेही कांदा टोमॅटो वापरायची अजिबात गरज नाही, फक्त यामध्ये आलं आणि लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, त्यामुळे या भजीला चव खूप छान येते.
भोगीची भाजी अगदी साध्या पद्धतीने भाज्या मिक्स करून बनवली जाते, पण आमच्याकडे भोगीची भाजी अशा पद्धतीने बनवली जाते आणि ही चवीला खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता आलं आणि लसूण तेलामध्ये छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, पण त्यापूर्वी आपल्याला इथे गॅस मंद आचेवर करायचा आहे, जेणेकरून हे लाल तिखट करपलं जाणार नाही. लाल तिखट इथे मी अर्धी वाटी घातलेला आहे, 1 चमचा हळद घातलेली आहे आणि त्याचबरोबर भाजलेली 4 चमचे जिरेपूडसुद्धा घालायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे छान तेलामध्ये सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला साधं पाणी घालायचं नाही, तर या ठिकाणी जी हिरवी चिंच असते ती मी उकडून घेतलेली आहे आणि त्याचा जो गर असतो तो काढून घेतलेला आहे आणि तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आंबट पाण्याची आपल्याला इथे फोडणी करायची आहे.
आता यामध्ये तुम्हाला आणखी कितपत पाणी ॲड करायचं आहे ते तुम्ही इथे करू शकता. आपण तेलामध्ये मंद आचेवर लाल तिखट छान परतून घेतल्यामुळे या पाण्याला सुद्धा खूप छान असा रंग आलेला आहे आणि तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. यामध्ये मी परत 2 तांबे पाणी घातलेलं आहे. प्रमाण जास्त आहे, तुम्हाला कमी प्रमाणात बनवायची असेल तर त्याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन ते चेक करू शकता. यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिठाचं प्रमाण एकदमच जास्त घालायचं नाही, तुम्ही चव बघून परत त्यामध्ये ॲड करू शकता. मीठ घातल्यानंतर तळापासून आपल्याला ते छान व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. मीठ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. आता यावरती आपण एक झाकण ठेवून देऊया, त्यामुळे पाण्याला उकळी लवकर येईल. या ठिकाणी पाण्याला हलकी उकळी आलेली आहे. तर दुसऱ्या हाताने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या भज्जीसाठी आपल्याला जाड भरड अगदी ज्वारीच्या पिठाप्रमाणे बेसन पीठ घ्यायचं आहे. खूप बारीक जर पीठ असेल तर त्यापासून भज्जी ही सुटसुटीत होत नाही, तर ती थोडीशी चिकट होते. त्यामुळे यासाठी आपल्याला बेसन पीठ थोडंसं जाड भरड घ्यायचं आहे. जाडसर पीठ असल्यामुळे याच्या गुठळ्या होत नाहीत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सतत हाताने हे मिक्स करत राहायचं आहे, त्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि एका हाताने आपल्याला पीठ घालायचं आहे. तुम्हाला जर या पद्धतीने जमत नसेल तर हे पीठ तुम्ही थोड्याशा कोमट पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता, त्यामुळे सुद्धा गुठळ्या होत नाहीत. पण चवीला त्यापेक्षा अशा पद्धतीने केलेली ही भजी खूप छान लागते. या पाण्यामध्ये जितकं पीठ बसतं तितकं आपल्याला पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण यामध्ये चिंचेचा वापर केल्यामुळे ही आंबट असते आणि त्यामुळे ते 8 दिवस सहज राहते. तुम्ही इथे बघू शकता, पिठाचा टेक्स्चर बघू शकता, याचा दाटसरपणा बघू शकता, कितपत आपण ही दाटसर करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही पीठ मिक्स केल्यानंतर असा दाटसरपणा हवा. आता यामध्ये आपण भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये सुरुवातीला फ्रेश असा मटार घालून घेऊया, त्यानंतर पापडीच्या शेंगा, त्याचबरोबर यामध्ये आपण गाजरसुद्धा घालून घेऊया. गाजराचे काप तुम्हाला लहान मोठे कसे आवडतील तसे तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता हे सर्व घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कुकरला शिजवून घेतलेले शेंगदाणे आणि हरभरे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
इथे माझ्याकडे ओले हरभरे नव्हते, त्यामुळे मी वाळलेले हरभरे रात्रभर भिजत घातले होते आणि सकाळी कुकरला छान असे शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता. हे सर्व जिन्नस आपण एकत्रित मिक्स केल्यानंतर या पिठाचा टेक्स्चर तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण ही थोडीशी परतून घेतलेली कांद्याची पात आणि मेथीची भाजी घालून घेऊया. अशा पद्धतीने परतून घेऊन ही भाजी तुम्ही या बेसनमध्ये ॲड केली तर त्या भाजीचा जो हिरवा रंग आहे तो अगदी तसाच राहतो. म्हणून सगळ्यात शेवटी आपल्याला ही मेथीची भाजी आणि कांद्याची पात वरून घालून घ्यायची आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर छान ही भजी शिजवून घ्यायची आहे. आता ही भजी शिजली की नाही कसं ओळखायचं ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या ठिकाणी 20 मिनिटं झाल्यानंतर यावरचं मी झाकण काढलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हात लावून बघायचं आहे. हाताला जर पीठ लागत असेल, खूप जास्त पीठ लागत असेल तर भजी थोडीशी कच्ची आहे. परत त्यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर एक 5 मिनिटं परत मी मंद आचेवर शिजवून घेतल्यानंतर एका चमचामध्ये तुम्ही बघू शकता अगदी
सहज भजी घेता येत आहे आणि ही अजिबात चिटकत नाही आणि चिटकलेली सुद्धा अगदी सहज निघते. त्यामुळे ही भजी परफेक्ट अशी शिजलेली आहे. गॅस बंद करून त्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
या भजीसोबत आपल्याला अशा पद्धतीने तीळ लावून बाजरीची भाकरी करायची आहे. तुम्हाला ही आवडत नसेल तर तुम्ही ज्वारीची सुद्धा भाकरी बनवू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण भोगीसाठी वेगळ्या पद्धतीची भजी आणि भाकरीचे 2 प्रकार बनवलेले आहेत.